मला dance करायला खूप आवडतं. तारेवरची कसरत होते कारण तेवढं dance ची सवय नसते. मला खूप छान वाटलं. आम्ही दोघं पण सेटवर असे झालो की येस, आपण एक छान धमाकेदार परफॉर्मन्स देऊयात. सिरियलमध्ये जसं एक साधारण दिसतं की अनिरुद्ध नेहमी ओरडत असतो, रागात असतो, यश आणि तिचं जमत नाही.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, लवकरच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सुरू होतात आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचा लाडका यश, अर्थात abhishek. abhishek, कसा आहेस?
हाय, मी मस्त आहे. रिहर्सल झाली आहे त्यामुळे जरा थकलो आहे, पण खूप मजा आली आहे, फ्रेश वाटतंय.
अगदीच. पण स्टारचं जेव्हा केव्हा स्टार प्रवाहाचे अवॉर्ड्स असतात तेव्हा आम्ही तुमचे वेगवेगळे परफॉर्मन्स बघतच असतो. पण आत्ता कसा परफॉर्मन्स असणार आहे याविषयी तू प्रेक्षकांना काय सांगशील, किंवा तू जो काही परफॉर्मन्स आहेस तो किती एन्जॉय करतोयस?
परफॉर्मन्स आत्ता मी खूप एन्जॉय करतोय आणि मला खूप मजा येते. स्टार प्रवाह परिवार पुरस्कारमध्ये परफॉर्म करणं, त्याची संधी मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मला मला खूप आवडतं परफॉर्म करायला, कारण सगळं परिवारासारखे एकत्र येतात. आपल्या घरी जसं आपलं सोहळा असतो, सगळेजण एकमेकांना प्रोत्साहन देतात, घरातले सगळे बघत असतात, असा एक छान कौटुंबिक फील या सगळ्या गोष्टींना असतो. त्याच्यामुळे मी तर खूपच खुश आणि एक्सायटेड आहे.
अगदीच. पण कलाकार म्हटलं की गाणं गाणं गायचं असू दे किंवा dance असो किंवा अभिनय असो, हे सगळंच यावं लागतं आणि तुम्ही अनेकदा वेगवेगळे परफॉर्मन्स करत असता. पण मग dance करताना किती तारेवरची कसरत होते की तुला आवडतं dance करायला?
नाही, मला dance करायला खूप आवडतं. तारेवरची कसरत होते कारण तेवढं dance ची सवय नसते, पण इतकी गाणी सुंदर सुंदर मिळतात परफॉर्म करायला की त्याच्यामुळे एक वेगळी एनर्जी येते. सो खूप खूप मजा येते आणि तारेवरची कसरत पण आहे, पण धमाल पण तेवढीच आहे. म्हणजे आमचे जे कोरिओग्राफर्स आहेत वैभव गुघे आणि त्यांची टीम, म्हणजे आता अनिल आणि कविता हे पण आमच्याबरोबर आहेत. सो ते आम्हाला आमच्या परीने आम्हाला कुठल्या स्टेप्स जास्त छान करता येतील, ज्या स्टेजवर आपल्या प्रवाह परिवार पुरस्कारात ज्या छान उठून दिसतील, अशा स्टेप्स बरोबर ते आम्हाला देतात, आमच्याकडनं प्रॉपर रिहर्सल करून घेतात आणि सो तारेवरची कसरत असली तरी मजा येते आणि मला आवडतं dance करायला. सो मी खूप एन्जॉय करतो.
अगदीच. आणि यावेळेस तर यश बाबांसोबत परफॉर्मन्स करणार आहे, म्हणजेच मिलिंद सर. सो जेव्हा तुला कळलं की मिलिंद सरांसोबत तुझा परफॉर्मन्स असणार आहे तेव्हा काय फिलिंग्स होती किंवा तेव्हा किती एक्साइटमेंट होती?
खूपच एक्साइटमेंट आणि मला खूप छान वाटलं. आम्ही दोघं पण सेटवर असे झालो की येस, आपण एक छान धमाकेदार परफॉर्मन्स देऊयात, dance करूयात मनापासून. आणि छान म्हणजे आमचं ऑफस्क्रीन बॉन्डिंग खूपच छान आहे आणि आम्ही नेहमी वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत असतो, फिल्म्सबद्दल बोलतो, वेगवेगळ्या वेबसिरीजबद्दल बोलतो. सिरियलमध्ये जसं एक साधारण दिसतं की अनिरुद्ध नेहमी ओरडत असतो, रागात असतो, यश आणि तिचं जमत नाही, पण त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट आमचं सेटवर आहे. त्याच्यामुळे अर्थातच आम्हाला परफॉर्म करायला खूप मजा येणार आहे.
अगदीच. हे सगळं तर आहेच, पण महत्त्वाचं म्हणजे मालिकेला नामांकन आहे. प्रेक्षकांचा तर चांगला प्रतिसाद मिळतोच आहे, पण नामांकन आहे त्याविषयी काय सांगशील?
नाही, इतकी वर्ष आता जेवढी वर्ष सिरियल सुरू आहे, घराघरात ती सिरियल बघितली जाते. सो मला असं वाटतं की स्टार प्रवाहाने प्रत्येकाच्या मनात एक वेगळं स्थान तयार केलं आहे आणि aai kuthe kay karate त्याचा एक भाग आहे. सो हे नामांकन मिळणं ही खूप छान आणि समाधानकारक गोष्ट आहे. आम्ही शूट करत असतो, दिवस रात्र कधी कधी शूट करावं लागतं, त्याच्या मागे थोडी मेहनत असते, थकवा येतो, पण तरीही आपण एक आपलेपणा म्हणून ते करायला लागतो. तर मला असं वाटतं की नामांकन मिळणं हे मोटिवेट करणार आहे, याने एक प्रकारची वेगळी स्फूर्ती मिळाली आहे आणि माझी अशी इच्छा आहे की आमच्या सिरियलला पुन्हा एकदा अवॉर्ड मिळावं, एवढंच सांगेन.
अगदीच. तुला जे हवं ते मिळो, aai kuthe kay karate पुरस्कार मिळो, पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मी हे सांगेन की हा स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2024 हा सोहळा चुकवू नका. आम्ही सगळे खूप मेहनत घेतो आहे आणि खूप छान छान गोष्टी या पुरस्कार सोहळ्यातून तुमच्यासमोर येणार आहेत, त्याच्यामुळे तो सोहळा नक्की बघा. बाकी आपण दररोज भेटतो तसे भेटत राहूच.
अगदीच, thank you so much आणि नामांकन आहे त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.